आपल्या पुण्यातली मुलं सुसंस्कृत आहेत, परंतु बाहेरून शिक्षणासाठी जे मुलं आलेले आहेत ते मुलं जे इथं येऊन लॉजिंग करतात, ड्रग्सचं सेवन करतात, ते मुलं आपल्या पुण्यातली संस्कृती बिघडवतात. त्यांना अवेलेबल होतो प्लॅटफॉर्म इझिली, आईवडील लांब असल्या कारणाने.
मुख्यमंत्र्यांनी या विषयात असं म्हणलंय की अशा पद्धतीने कुठं पब्स किंवा अशी कल्चर चालत असेल, अंमली पदार्थ कुठं विक्री होत असेल तर त्या ठिकाणी बुलडोझर फिरवा, शाळांच्या बाहेर जिथं गुटखा सिगारेटचे स्टॉल्स असतील त्याच्यावरती धडक कारवाई करा.
आज अंमली पदार्थ विरोधी दिन आहे आणि आज आता आपण पुण्यातील कलाकार कट्ट्यासमोर आहोत. आपण या ठिकाणी पाहिलं तर भाजपच्या महिलांकडून जे आहे ते पोस्टरबाजी करण्यात येत आहे. पुणे जे आहे ते पब संस्कृती बंद झाली पाहिजे. तसेच यामध्ये अ, ब- प्रदेशाध्यक्ष देखील आहेत. अ, सर, काय सांगाल तुम्ही या ठिकाणी जनजागृती करता?
आणि आज आपण पाहतोय की आमच्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या माध्यमातून एक प्रबोधनात्मक कार्यक्रम या ठिकाणी सर्व महिला भगिनी एकत्र आल्यात आणि त्यांनी मानवी साखळी करून या महिला भगिनी सांगतायत की पुण्यातलं ड्रग्ज हे हद्दपार झालं पाहिजे, पुण्यातलं पब कल्चर हे हद्दपार झालं पाहिजे. सरकार सरकारच्या माध्यमातून ठोस पावलं उचलतंय, पोलिसांनी सुद्धा कारवाई मोठ्या प्रमाणामध्ये सुरू केली आहे. पण हे सर्व होत असताना पुण्यातल्या तरुणाईला, पुण्यातल्या सर्व विद्यार्थ्यांना, पुण्यातल्या सर्व नागरिकांना आपल्या पुण्याची संस्कृती, आपल्या पुण्याचं वैभव, आपलं पुणे हे विद्येचं माहेरघर, सांस्कृतिक शहर याचं जतन करण्यासाठी पुण्यातलं ड्रग्ज, पुण्यातलं पब कल्चर हे हद्दपार झालं पाहिजे. यासाठी पुढच्या काळामध्ये एक मोठी चळवळ उभी करण्यासाठी आमच्या सर्व महिला भगिनी आज रस्त्यावरती उतरल्यात आणि अशा पद्धतीने वेगवेगळे कार्यक्रम पुढच्या काळामध्ये आम्ही शहरामध्ये करणार आहोत.
अ, याकडे पोलिसांचं आणि सरकारचं योग्य लक्ष असून देखील पब संस्कृती वाढत आहे, याला नेमकं तुम्हाला काय वाटतं, कोण जबाबदार आहे?
आणि मला असं वाटतं की अनेक वेळा या विषयामध्ये कारवाया करण्यासाठी आम्ही सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांना निवेदनं दिली, अनेक वेळा विनंती केली. काल या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, ही सर्वच मंडळी शासन म्हणून यांनी कठोर पावलं उचलायचं ठरवले. मुख्यमंत्र्यांनी या विषयात असं म्हणलंय की अशा पद्धतीने कुठं पब्स किंवा अशी कल्चर चालत असतील, अंमली पदार्थ कुठं विक्री होत असेल तर त्या ठिकाणी बुलडोझर फिरवा, शाळांच्या बाहेर जिथं गुटखा सिगारेटचे स्टॉल्स असतील त्याच्यावरती धडक कारवाई करा असं सरकारने ठास ठासून सांगितलंय. परंतु ह्या प्रशासनाला हलवण्यासाठी, प्रशासनाचे अधिकारी रस्त्यावरती उतरण्यासाठी पुढच्या काळात आम्ही काम करू आणि अशा पद्धतीने पुण्यामधलं ड्रग्ज हे हद्दपार झालं पाहिजे, पुण्यातलं पब कल्चर हद्दपार झालं पाहिजे, यासाठी आम्ही सातत्याने काम करू.
पुण्यामध्ये पब संस्कृतीबरोबरच कोयता गँगचे प्रकार असतील, असे वेगवेगळे प्रकार वाढत चालले आहेत. याबरोबरच विरोधक जे आहेत ते सरकारला धारेवर धरत आहे, त्याला कसं उत्तर?
विरोधकांना आरोप करणं, प्रत्यारोप करणं याच्या पलीकडे त्यांच्या हातामध्ये काही राहिलेलं नाहीये. मला असं वाटतं की हा पुणेकरांचा प्रश्न आहे. पुणेकर म्हणून सर्वच राजकीय पक्षांनी ह्या सगळ्या चळवळीमध्ये यावं, एकत्र यावं आणि पुण्याच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी, पुण्यातलं ड्रग्ज, पुण्यातलं पब कल्चर हटवण्यासाठी पुणेकर म्हणून एकत्र आलं पाहिजे अशी माझी भावना आहे.
अ, नक्कीच आपल्यासोबत महिला देखील आहेत. अ, ताई, तुम्ही या अ, जनजागृती करत आहात, याच्यामध्ये तुम्हाला काय सांगायचं आहे? एक आई म्हणून असेल किंवा एक महिला
मला एकच सांगायचं आहे की सरकार म्हणून या राज्याचे गृहराज्यमंत्री फडणवीस साहेब यांनी स्ट्रिक्ट आदेश दिले संपूर्ण महाराष्ट्रभर आणि खास करून पुणे शहरामध्ये अंमली पदार्थांचा जो सळसळाट सुटला त्या संदर्भात सरकारने स्ट्रिक्ट पावले उचललेले आहेत. परंतु तरीसुद्धा पुण्यामध्ये वारंवार जे ड्रग्ज सापडतात आहेत त्यासाठी आपल्या पुणेकरांना आपली स्वतःची जबाबदारी म्हणून सबळ संपूर्ण पुणे शहरातली महिला शक्ती एकवटली पाहिजे. शेवटी सरकारची जरी जबाबदारी असली तरी आपण पुणेकर म्हणून आपल्या प्रत्येकीची जबाबदारी आहे की आपलं पुणे स्वच्छ सुंदर करण्यासाठी, ड्रग्जमुक्त करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी आपला सहभाग दर्शवला पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आज आम्ही आमच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली ही जनजागृतीची मानवी साखळी तयार केली. आमची महिला मोर्चातर्फे एवढीच विनंती आहे की शहरातल्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्या शेजारी आपल्या पुण्यातली मुलं सुसंस्कृत आहेत, परंतु बाहेरून शिक्षणासाठी जी मुलं आलेली आहेत ते मुलं जे इथं येऊन लॉजिंग करतात, ड्रग्जचं सेवन करतात, ते मुलं आपल्या पुण्यातली संस्कृती बिघडवतात
म्हणजे अ, पुण्यातली मुलं अ, हे नाहीत करत, बाहेरची करतात.
आहेत. नाही नाही तसं म्हणायचं नाही मला.
सर, आमचा एक फोटो काढू द्या ना.
मुलं सगळी एक आहे, पण जास्त प्रमाणे बाहेरच्या मुलांचं आहे. त्यांना अवेलेबल होतो प्लॅटफॉर्म इझिली, आईवडील लांब असल्या कारणाने, त्यामुळे त्यांचा सुळसुळीत शिक्षणासाठी आलेले जे मुलं आहेत त्यांचं प्रमाण इथं जास्त असल्या कारणाने अंमली पदार्थांचा सुळसुळाट जास्त आहे आणि त्यांच्यावर कोणाचंही हे नाही आहे, बंधन नाही आहे त्यांच्यावर, त्यामुळे साहजिकच त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि म्हणून पुणे शहरातल्या मातृशक्तीला मुळात सगळ्या पुणेकर नागरिकांना आवाहन करण्यासाठी, एक जनजागृती करण्यासाठी आणि प्रशासनाने याकडे स्ट्रिक्टली कारवाई करून अगदी त्यांचं पूर्ण सरकारचे जरी त्यांना निर्देश असले तरी स्वतःची जबाबदारी दृढतेने पक्की करण्यासाठी या पुणे शहरातला आपल्याला पूर्ण हद्दपार करायचं आहे. म्हणून प्रत्येक नागरिकांनी यामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही आजच्या या मानवी साखळीचं आयोजन केलेलं आहे. पुणेकरातल्या प्रत्येक मातृशक्तीला आमचं आव्हान आहे एक महिला म्हणून की प्रत्येकीने आपल्या मुलाकडे, शेजाऱ्याकडे ज्या काही गोष्टी घडत असतील याची जाणीव ठेवली पाहिजे आणि लांब करण्यासाठी पोलिसांशी संपर्क साधला पाहिजे.
अ, मात्र हे जे ड्रग्ज मिळतात ते येतात कुठून असा प्रश्न पडतो का तुम्हाला, किंवा येतात आणि मुलांना मिळतात?
येतात म्हणजे काय, यांचं इंटरनल चॅनल असतं फार मोठं. त्या इंटरनल चॅनलमध्ये आपण सांगू शकत नाही कोण कुठनं काय करतंय, असं ठराविक कोण कुठे विक्री करतं ह्याचे आहेत, परंतु त्यांचं पूर्ण जाळं हे पूर्ण देशभर पसरलेलं असतं.
याकडे कोणी लक्ष दिलं पाहिजे?
त्यामुळे इझिली प्लॅटफॉर्म असतं, पानपट्ट्या असतील. हं
याकडे लक्ष कोणी दिलं पाहिजे नेमकं?
लक्ष आपण पुणेकर नागरिक म्हणून आपण सगळ्यांनी पण दिलं पाहिजे, सरकारने पण दिलं पाहिजे. ही सगळ्यांची एक सामूहिक जबाबदारी आहे. कारण हे ड्रग्ज हे जो विषय आहे हा फक्त एका ठिकाणी रेस्टॉरंट किंवा पबवर धाड टाकून संपत नाही. हे जाळं आहे, पुणे शहरामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल किंवा देशामध्ये असेल, हे जाळं जर तोडवायचं असेल तर सगळ्यांना सामूहिक जबाबदारी घेतली पाहिजे. त्याचं राजकारण कुठल्याही पक्षाने करू नये. एक सामायिक जबाबदारी म्हणून आपलं पुन्हा सुंदर करण्यासाठी आम्ही ही जनजागृती हातामध्ये घेतलेली आहे.
अ, नक्कीच प- पब संस्कृती थांबवण्यासाठी आपल्याला सामूहिक जबाबदारी घ्यावी लागेल. सर्वांनी, आपल्या आईवडिलांनी असेल तसेच पुणेकरांनी सर्वांनी लक्ष देऊन अ, पब संस्कृती ही थांबवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. स्नेहल निमगिरे, Mahatalks news, Pune.